आज मी एक छानसा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. जुन्या कपड्यांचा वापर कसा करू शकतो ती मी आयडिया देते तुम्हाला. हा माझा जुना पडदा होता आणि तो मला काहीच कामाचा नव्हता आणि फाटून गेलेला होता. तर मी त्याचं काय करावं, तर मी अशी बॅग शिवली मस्त भाजीपाला आणायला, किराणा आणायला. हे बघा आणि फिनिशिंग बघू शकता माझी किती छान आहे. आणि बॅग पण बघा. आणि एक आपला रुमाल असतो ना, तो दिलेला असतो, तो पण बघा किती छान आली फिनिशिंग. आणि रुमाल पण बघा आणि हँडल बघा किती सुंदर आलेलं आहे. हे बघा, अशी छान रीतीने माझी पिशवी केलेली आहे मी. हे बघा, हिला आहे ना आमच्याकडे बापना पिशवी म्हणतात. आणि ही ना हिच्या हिची डिमांड माझ्याकडे खूप आलेली आहे. आणि तुम्हाला जर शिकायचं असेल तर मला स माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आणि तुम्हाला ही बॅग जर परचेस करायची असेल अशामध्ये तर तुम्हाला पी पी डी एम पाठवू शकतात. Bye bye.